संत ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ व त्यातील पाचवा abhang. योगायोग विधी येणे नवी सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावेन देव न कळी संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळी, तपेन देवत दिल्याविन प्राप्त, गुजविन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूच्या संगती तरुणोपाय. या अभंगाचा भावार्थ: यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी ही भगवान पातंजलींनी सांगितलेली योगाची 8 अंगे आहेत. याचा पायरी पायरीने अभ्यास करून समाधी साधणाऱ्या माणसाला योगी असं म्हणतात. पण योगी माणसाच्या वाट्याला कष्टच फार येतात. जसं दात नसणाऱ्या माणसाला लोखंडाचे चणे खायला दिले तर तो मरेल. जी अवस्था योगाची तीच अवस्था यागाची म्हणजेच यज्ञाची. अलोपॅथिक औषधावर ते औषध वापरण्याची शेवटची तारीख असते. ती संपल्यावर ते औषध कितीही मौल्यवान असलं तरी ते फेकून द्यावं लागतं. तशी यज्ञ ही संस्था आजकाल कालबाह्य झाली आहे. शिवाय योग आणि यागाने परमात्मा प्राप्ती दूरच, उलट नको ती उपाधी आणि दंभाचं जबरदस्त ओझं मात्र मानगुटीवर बसतं. मनात शुद्ध भाव असल्याशिवाय देव कसा आहे याची निश्चितपणे खात्री पटणार कशी? आणि समर्थ सद्गुरू असल्याशिवाय आपल्याला देवाच्या सामर्थ्याचा अनुभव येणार कसा? तपश्चर्या हा भगवान पातंजलींनी सांगितलेल्या योगातील नियमांचा एक भाग आहे. शोष, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्राणिधानानी नियमा. व्यक्तीच्या आंतरिक विकास होण्यासाठी कायेने, वाचेने व मनाने केलेले कष्ट म्हणजे तप. तप केल्याशिवाय आपलं इष्टदैवत कसं प्रसन्न होणार? तसेच काहीतरी दिल्याशिवाय माणसाला इष्टवस्तूंची प्राप्ती कशी होणार? आणि खरं प्रेम असल्याशिवाय माणूस माणसाला हिताच्या गोष्टी का सांगेल? श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणते की माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगतो की या संसार सागरातून तरून जायचं असेल तर साधूच्या संगतीशिवाय भक्ताला किंवा साधकाला तरुणोपाय नाही. या अभंगाचा तात्पर्य असा की योग, याग इत्यादी फक्त दंभ उत्पन्न करणारी साधनं साधकाने स्वीकारू नयेत. शुद्ध भावाने व आत्मानुभवी समर्थ सद्गुरूंच्या साहाय्याने आपल्या देवाची प्राप्ती निसंदेहपणे व निश्चितपणे होते.